अ, माझं नाव अमित काकेगडे. अप्रॉक्सिमेटली दोन वर्षापूर्वी अ, कंपनीत आमच्या मेडिकल सर्वे होता. त्या टेस्टमध्ये मला कळलं की माझं sugar level four ninety two होती, sugar count. That was surprising. मला वाटलं बाय सडन फ्लूक काही खाल्लं असेल म्हणून झालं. नेक्स्ट डे मी H B A one C केला चेक आणि that count was twelve point five, which is bit higher. आणि त्यावेळेस थोडंसं फिअर फॅक्टर होतं की आता डायबिटीज झाला आहे माझा आणि ॲलोपॅथी आयुष्यभर इंजेक्शन्स चालू होतील, इन्सुलिन्स चालू होतील आणि मला ते घ्यायचे नव्हते. So I came to PURO HEALTH आणि मॅडमचा मला रेफरन्स मिळाला मित्राकडनं. पहिल्यांदा घाबरत आलो की होमिओपॅथिक कसं वर्क करतं, काय वर्क करतं माहीत नाही, पण ॲलोपॅथीला जायचं नव्हतं म्हणून I took a chance. आणि इथे आल्यानंतर पहिले तीन महिने मी मेडिसिन घेतले, जे पथ्यपाणी सांगितलं होतं मॅडमनी, diet, exercise, walking, specifically walking आणि झोपण्याच्या वेळा. ह्या तीन महिने फॉलो केल्यानंतर तीन महिन्यानंतर माझा साडेबारावरनं काउंट साडेसातवर आला आणि पुढच्या दोन महिन्यानंतर तो फाय पॉईंट सेवनच्या आसपास आला होता, when I stop the medicine मॅडमच्या रेकमेंडेशनप्रमाणे की इथून पुढे मेडिसिनची गरज नाही आहे, पण डाएट फॉलो आणि एक्सरसाइज चालू ठेवायचा होता. आणि आज दोन वर्षानंतर मी इथे मित्राचे मेडिसिन्स घ्यायला आलो आहे आणि माझा काउंट गेल्या महिन्यात मी चेक केला होता, that was five point eight आणि still I am doing without medicines. So all credit goes to PURO HEALTH आणि madam. Thank you so much.